हॅलो नमस्कार. तुमच्या घरात जर सहा महिन्यांवरील बाळ असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. रोज रात्री झोपताना एक कप दुधामध्ये एक चम्मच प्रोटीन पावडर तुमच्या बाळाला रोज द्या आणि बघा त्याच्यामध्ये काय पॉझिटिव्ह बदल होतात ते. ही प्रोटीन पावडर लहान बाळांपासून सगळ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे, जास्त करून गरोदर स्त्रियांसाठी, कारण गरोदर स्त्रिया या त्यांना दवाखान्यात भेटलेलं प्रोटीन पावडर पित नाही, तर ते घरीच बनवून पिऊ शकता. तर बघा इथं माझं दीड वर्षाचं बाळ आहे, ज्याला मी रोज रात्री एक कप दुधामध्ये एक चम्मच प्रोटीन पावडर पाजते आणि ही घरगुती पावडर असल्यामुळे चवीलाही उत्कृष्ट असते, त्याच्यामुळे बाळ घ्यायला नकार देत नाही, ते छान पद्धतीने पिऊन घेतं. तर आता आपण बघूयात की कशा पद्धतीने प्रोटीन पावडर बनवायची. तर बघा सगळ्यात अगोदर तर आपण इथं अक्रोड फोडून घेतोय. तुम्ही रेडीमेडसुद्धा अक्रोड यूज करू शकतात, बाजारात रेडीमेड अक्रोड भेटतात. तर आपण आता लागणारे साहित्य बघूयात. तर बघा इथे मी घेतलेत काजू, अक्रोड, बदाम, मखाणे, फुटाणे, पंपकिन सीड्स आणि वॉटरमेलन सीड्स. इथे मी सगळं साहित्य समप्रमाणात घेतले आहेत. आता आपण कृती करायला घेऊयात. तर बघा त्यासाठी अगोदर तर मखाणे आपण भाजून घेऊयात. सगळ्यात जास्त वेळ हा मखाणे भाजायलाच लागतो, कारण ते थोडे सॉफ्ट असतात. आणि मखाणे भाजताना आपण हाताने मखाना चुरून बघायचा. जर हाताने मखाना चुरला गेला म्हणजे मखाना आपला भाजला गेला. तर बघा आता आपण हाताने आपला मखाना चुरला जातो म्हणजे आपले मखाणे भाजले गेले. आता आपण ते काढून घेऊ. त्याच पद्धतीने आता आपण इथे आपले काजू आणि बदाम पण भाजून घेऊ. काजू बदाम किंवा हे ड्रायफ्रूट भाजण्याचं कारण म्हणजे की ते भाजल्यामुळे गरम होतात आणि कडक होतात आणि जेणेकरून आपल्याला पावडर ही आपली मस्त बारीक होते. त्याच्यासाठी सगळे इंग्रेडियंट्स भाजून घ्यायची. तशाच पद्धतीने आता आपण अक्रोड पण भाजून घेऊयात. तर बघा अक्रोड आपले आता भाजली गेली आहेत. आता आपण सीड्स पण भाजून घेऊयात. सीड्स भाजताना घ्यायची काळजी म्हणजे त्याला कंटिन्युअस हलवत राहायचं, कारण सीड्स हे लवकर भाजले जातात. बघा आता आपले सगळे इंग्रेडियंट्स व्यवस्थित पद्धतीने भाजले गेले. आता आपण यांना थंड होऊ देऊ आणि थंड झाल्यानंतर त्याला पिसून घेऊ. सगळ्यात अगोदर आपण मखाणे पिसून घेऊ. तर बघा अशी बारीक पावडर मखाण्याची करून घ्यायची आहे. आता आपण ही पावडर एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि त्याच पद्धतीने आता आपण इथं बदाम, काजू आणि अक्रोड व्यवस्थित ते पण आता पिसून घेऊ. त्याची पण बारीक पावडर करून घेऊ आणि तिला पण आता आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊ. त्याच पद्धतीने आता आपण आपले फुटाणे पण पिसून घेऊ आणि त्याची पावडर करून घेऊ. फुटाणे हा सगळ्यात मेन इंग्रेडियंट असतो, कारण हा प्रोटीनचा सगळ्यात चांगला सोर्स आहे. आता आपण त्याच पद्धतीने सीड्स पण पिसून घेऊ. तर बघू शकता तुम्ही आपला आता सगळे इंग्रेडियंट्स हे पिसून झालेत. आता आपण ही सगळी पावडर व्यवस्थित पद्धतीने एकजीव करून घेऊ.
आणि ही पावडर आपण आता पुन्हा एकदा मिक्सरच्या बाउलमध्ये एकदा हिला फिरवून घेऊ, जेणेकरून हे सगळे जिन्नस आहेत ते व्यवस्थित पद्धतीने एकजीव होतील. तर तुम्ही बघू शकता आता आपण मिक्सरच्या भांड्याला फिरून घेतलं आहे आणि फिरवल्यामुळे त्याच्यामध्ये थोड्या गुठळ्या होतात, त्याच्यामुळे आपण मिक्सरच्या भांड्याला फिरवल्यानंतर त्याला व्यवस्थित पद्धतीने हाताने चुरून घ्यायचं. त्या ज्या काही गुठळ्या झाल्या आहेत त्या व्यवस्थित पद्धतीने मोडून घ्यायच्या हाताने. आणि अशा पद्धतीने इथं आपली प्रोटीन पावडर तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने तयार झाली आहे. आता आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये त्याला स्टोअर करून घेऊ. ही पावडर महिनाभर आप व्यवस्थितरित्या पुरते आणि होता होतो त्याला काचच्या ग्ला का काचच्याच बरणीमध्ये ठेवा, जेणेकरून त्याला बुरशी वगैरे लागणार नाही. अशा पद्धतीने इथे आपली प्रोटीन पावडर बनून तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर त्या मला तुम्ही कमेंट करू शकता. Thank you for watching. भेटूया अशाच नवनवीन पुढील व्हिडिओमध्ये. असेच माझे व्हिडिओ बघत राहा. Thank you so much.